नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे टाकला सडा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिरापुढे टाकला सडा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिरापुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे लाविली जाई, फुले तोडी रुक्मिणी बाई. मंदिरापुढे लावली जाई, फुले तोडी रुक्मिणी बाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे लावला मोगरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा. मंदिरापुढे लावला मोगरा, रुक्मिणीबाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिरापुढे वाजला टाळ, मंदिरापुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ. जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसत सुंदर. माझा पांडुरंग दिसत सुंदर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.